नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lakshumichapavlani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इथे कला आता अद्वितची ऑर्डर घेण्यासाठी तिथे आलेली असते. आता तिचे डोळे अद्वित ओळखतो आणि म्हणत असतो की खरे. कला आता तिथून निघून जाते. आता अद्वित सुद्धा तिच्या मागे मागे हा किचनमध्ये जायला निघतो. तेवढ्यातच किचनमधून माणूस एक बाहेर येतो आणि म्हणत असतो, किचनमध्ये कुठे निघाला आहे तुम्ही? किचनमध्ये एंट्री not allowed आहे. आता अद्वित म्हणत असतो, किचनमध्ये जी मुलगी ऑर्डर घेऊन गेली आहे ना, तिच्याशी मला बोलायचं आहे. तो मुलगा म्हणत असतो की तुम्हाला तसं बोलता येणार नाही, कारण किचनमध्ये तुम्हाला जाता सुद्धा येणार नाही. इथे अद्वितला आता तो मुलगा आतमध्ये जाऊन देत नाही. त्यामुळे अद्वित आता त्या मॅनेजरला भेटतो आणि मॅनेजरला म्हणत असतो, आता जी मुलगी माझी ऑर्डर घेऊन गेली आहे ना, तिच्याशी मला बोलायचं आहे. इकडे आता कला खूप घाबरून गेली असते आणि तिला असं वाटत असतं की मॅनेजर आता सांगतायत की काय की काजलच्या जागी मी तिथे काम करते ते. मॅनेजर आता अद्वितला म्हणत असतात, हे बघा सर, आमच्या इथले नियम आहेत, आम्ही आमच्या एम्प्लॉईची माहिती दुसऱ्याला कोणाला सांगत नाही, त्यामुळे आम्ही त्या मुलीशी तुम्हाला भेटून देणार नाही आणि बोलून सुद्धा देणार नाही. तुम्हाला समजा ती मुलगी बाहेर कुठे भेटली तर तुम्ही नक्कीच बोलू शकता. त्यामुळे तुम्ही जे ऑर्डर काही केलं आहे ते तुम्ही खा आणि तुमच्या टेबलवरती जाऊन बसा. अद्वित आता पल्लवीला फोन करतो आणि पल्लवीला म्हणत असतो की आजची जी मीटिंग आहे ती आज आपण कॅन्सल करूया आणि ती उद्या घेऊया, कारण मला माझं महत्त्वाचं काम आहे आणि मला तिकडे जावं लागणार आहे. ती आता हो सर म्हणते आणि फोन ठेवून देते. इकडे आता अद्वित म्हणत असतो, कला तू तर इथे काम करत असशील आणि तू तर घरी नसशील तर तुझं काही खरं नसणार आहे. इथे आता कलाच्या सुद्धा लक्षात आलेलं असतं की अद्वित आता लवकरात लवकर घरी जाईल आणि तो मला बघण्याचा प्रयत्न करेल. इथे अद्वितने आता सगळ्या मीटिंग्स रद्द केलेल्या असतात आणि तो घरी जायला निघालेला असतो. कला आता मॅनेजरकडे येते आणि म्हणत असते की सर, माझं आजचं काम पूर्ण झालेलं आहे, कारण ती पण खूप घाबरून गेलेली असते. आजचं काम मी कंप्लीट केलेलं आहे, तुम्ही जेवढं मला टार्गेट दिलं होतं ते मी कंप्लीट करून घरी निघालेले आहे, त्यामुळे तुम्ही मला माझ्या कामाचे पैसे द्या, नाहीतर तुम्ही मला पैसे देण्यापेक्षा काजल खरे हिच्या अकाउंटवरती ते पैसे पाठवून द्या. त्यावर आता मॅनेजर ठीक आहे म्हणत असतात. कला आता इथे म्हणत असते की तुम्ही मला इथे काम करून दिलं त्याबद्दल तुमचे खूप आभारी आहे. इथे मॅनेजर आता काजलच्या अकाउंटवरती ते पैसे पाठवून देणार असतात. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं की सरोज आणि रोहिणी दोघी पण आता ऑफिसला आलेले असतात. सगळा स्टाफ आता इथे सरोजला गुड मॉर्निंग म्हणत असतात. आता सानिका म्हणत असते, मॅडम तुम्ही खूप दिवसातून आला आहात, त्यामुळे खूप छान वाटत आहे. इथे आता तिथलाच एक पिऊन हा मॅडमच्या समोर येऊन उभा राहतो.
आणि सरोजला म्हणू लागतो की मॅडम, तुम्हाला काय हवं आहे? त्यावर सरोज म्हणत असते की मला चहा हवा आहे. रोहिणी म्हणत असते की मला चहा नको, मला आता लिंबू सरबत हवा आहे. तो पिऊन आता दोघींचीही परवानगी घेऊन आता तिथून निघून जातो. इथे रोहिणी मनोमन विचार करत असते की मला काहीच किंमत नाही, सगळेजण इथे सरोजलाच गुड मॉर्निंग करत आहेत, माझ्याकडे तर साधं कोणी बघितलं सुद्धा नाही आणि तिच्या मागून मी चालत होते तर मला तिची सेक्रेटरीच असल्यागत फील येत होता. हे सगळं डॅडनीच करून ठेवलंय ना. इथे नियम आहे, तुला वेगळा आणि मला वेगळा, पण सरोज वहिनी तुझ्याकडून मी सगळं कसं हिसकावून घेते ते बघतच राहतो. तेवढ्यातच तिथून एक एम्प्लॉई चाललेला असतो आणि रोहिणीला म्हणत असतो, मॅम तुम्ही जरा बाजूला उभे राहता का? आता हे ऐकून रोहिणीला खूप राग आलेला असतो आणि तिथून चहा सुद्धा फक्त सरोजसाठीच चाललेला असतो. रोहिणी म्हणत असते, हे काय फक्त चहाच घेऊन आलास, माझा सरबत कुठे आहे? तो पिऊन म्हणत असतो की तो बनवायला सांगितला आहे आणि येईलच. इथे रोहिणीला खूप राग आलेला असतो. ती आता तिथून हात मारते आणि निघून जाते. इथे आता सरोज म्हणत असते, काय झालं? त्यावर तो पिऊन म्हणत असतो, हे बघा ना की मॅडमला सरबत येत होता तर त्यांनी हात मारला आणि तिथून निघून गेल्या. सरोज आता हे लक्षामध्ये येतं. सरोज म्हणत असते, तिच्याकडे लक्ष देऊ नका, तुम्ही आता कामाला लागा आणि हे जे सांडलं आहे ते सगळं पुसून घ्या. आता इथे सानिकाला सरोज म्हणत असते, सानिका अद्वित कुठे आहे? सानिका म्हणत असते की त्यांची एक बाहेर मीटिंग आहे, त्यामुळे ती मीटिंग हँडल करण्यासाठी ते तिकडे गेलेले आहेत. सरोज आता ठीक आहे म्हणते, कारण सानिकाने तिला सगळी माहिती दिलेली असते. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं, अद्वित हा घाईघाईने घरी आलेला असतो, कारण त्याला कलाला रंगे हात पकडायचं असतं, म्हणून तो आता रूममध्ये येतो आणि त्याला बघायचं असतं की खरंच कला घरी आहे का. आणि कला घरी नसेल तर त्याचा विश्वास पटला असता की जी कॅफेमध्ये आपण बघितली होती ती कलाच आहे ते. अद्वित आता रूममध्ये आल्यावर उभा राहतो आणि कलाला शोधण्याचा खूप प्रयत्न करत असतो, पण कला ही रूममध्ये नसते. आता अद्वित हा विचार करत असतो की मला माहीतच होतं की ही रूममध्ये नसणार आहे, कारण मी तिचे डोळे चांगले ओळखतो, ती 100% कलाच होती. अद्वित आता म्हणत असतो की ही कॅफेमध्ये का काम करत होती आणि घरात कोणालाही काहीही सांगितलं नाही, पण हिला अशी काय गरज पडली की ती कॅफेमध्ये जाऊन काम करायला लागली. अद्वितला आता कलाचे डोळे आठवत असतात आणि अद्वित म्हणत असतो की कॉफी शॉपमध्ये जी होती ती कलाच होती, कारण तिचे डोळे मी विसरू शकत नाही. पण हे सत्य तिच्याकडून मी कसं काढून घेऊ आणि घरातल्यांना कसं पटवून देऊ की रेस्टॉरंटमध्ये जी पाहिली होती ती कलाच होती ती. इथे आता अद्वित हा पाणी पितो आणि कलाच्या फोनवरती फोन करतो. तेवढ्यातच कला तिथे येते आणि कला अद्वितला म्हणत असते, चांदेकर तू घरी आला आहेस ना, मग माझ्या फोनवरती का फोन करतोयस तू? कला आता इथे अद्वितला खूपच हुंदवण्याचं काम करत असते.
अद्विताचा कलावरती खूप चिडलेला असतो आणि कलाला म्हणत असतो, गप बस, उगाचच तू माझी आता फिरकी घेऊ नकोस, मला खरं खरं सांग, कॉफी शॉपमध्ये तूच गेली होतीस ना? कला म्हणत असते, कोणतं कॉफी शॉप? त्यावर अद्वित म्हणत असतो की लक्ष्मीनगरमध्ये जे आहे कॉफी शॉप त्यामध्ये तूच गेली होतीस ना, त्यामध्ये तू वेटरचं काम करत होती. कला म्हणत असते, चांदेकर काय बोलतोयस तू, मी आणि वेटरचं कशाला काम करेल, मी तर सकाळपासून घरामध्येच आहे आणि तुला तर माहीतच आहे की घरामध्ये मला खूप कामे असतात आणि त्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन मी का कामे करेल? आणि तूच मला आता सांग, सकाळचं मला ब्रेकफास्ट करावा लागतो, लंच, डिनर, घरातील बाकीची सगळी कामे ही मीच करते आणि तू व्हिडिओ कॉल केला त्यावेळेला मी तुझीच रूम आवरत होते, मग तू बघितलंस ना मला घरामध्ये किती कामं असतात ती, मग मी कधी जाणार आहे त्या रेस्टॉरंटमध्ये काम करायला? कला म्हणत असते, चांदेकर मला माहीत आहे की तुझा माझ्यावरती खूप विश्वास आहे, कारण मी खूप मल्टी टॅलेंट आहे, पण मी सुद्धा माणूस आहे रे, मला सुद्धा कंटाळ येतो, मग मी बाहेर जाऊन का कामं करेल, मला माझीच घरातली कामं होत नाहीत, असं म्हणून कला आता तिथून बाहेर येते. इथे अद्वितला प्रश्न पडलेला असतो की ही तर घरात होती म्हणते, मग रेस्टॉरंटमध्ये नक्की कोण होतं आणि ती कला खरी होती तर मग ती खोटं का बोलते, मला हे सगळं शोधून काढायलाच हवं, नक्की ती कोण होती ते. कला इथे आता खाली येत येत विचार करत असते की ह्याला आता फक्त संशय आहे तर हा मला एवढा बोलतोय, ह्याला तर समजा खरं कळालं तर हा मला फाडूनच खाईल. तर इकडे आता रजनी ही टेबलवरती भाजी निवडत बसलेली असते आणि ती खूप टेन्शनमध्ये दिसत असते. कला आता तिथे येते आणि रजनीला विचारत असते, तुम्ही काही टेन्शनमध्ये आहात का? रजनी आता कलाला म्हणत असते, हो अगं, सोहमचं काहीतरी बिनसलं आहे, तुला माहीत आहे ना सोहम किती हुशार आणि शांत मुलगा आहे ते, पण हल्ली हल्ली तो आता विचित्र वागायला लागलेला आहे, मध्ये मध्ये चिडतो, ओरडतो, गप्प बसतो, मला तर काही त्याचं समजतच नाहीये, पण नेमका तो तसा का वागतो हे मला समजत नाहीये. कला म्हणत असते की आपण बोलूया त्याच्याशी. आता रजनी म्हणत असते, नक्की तो प्रेमात तर पडला नसेल ना गं, तू त्याच्याशी बोलून जरा त्याच्या मनामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न कर, नक्की त्याच्या मनामध्ये काय चाललेलं आहे ते. रजनी म्हणत असते की तो त्याच्या रूममध्ये आहे. इकडे सोहम हा आता काजलचे फोटो बघत बसलेला असतो आणि तो काजलचे फोटो बघून खूप इमोशनल झालेला असतो. तेवढ्यातच आता तिथे कला येते आणि कला दाराला लॉक करते. इथे सोहम उठतो आणि म्हणतो, वहिनी तू इकडे? आणि सोहम आता लगेच त्याचा फोन घेतो आणि खिशामध्ये ठेवून देतो. कला सोहमला म्हणत असते, सोहम यावेळेला मी तुझ्या रूममध्ये आले तर तुला चालेल ना रे, तुला काही प्रॉब्लेम तर नाही ना? त्यावर आता सोहम म्हणत असतो, नाही ग वहिनी, तू कधीही माझ्या रूममध्ये येऊ शकतेस. त्यावर आता कला म्हणत असते, अरे घरामध्ये ही तर एक रूम आहे की कलेनी पूर्णपणे भरून गेलेली आहे, तुला मी बोलण्याचं वाईट तरी वाटलं नाही ना? त्यावर सोहम म्हणत असतो, नाही ग वहिनी, अजिबात नाही.
सोहम आता कलाला म्हणत असतो, पण तुझं माझ्याकडे काही काम होतं का? कला म्हणत असते, नाही रे सोहम, असं काही काम नाही, फक्त मी तुला भेटायसाठीच वेगळं काही म्हणून तरी आले होते. तू असा गप्प गप्प का राहतोयस? तुला काहीतरी बोलायचं आहे का? आता सोहम म्हणत असतो, नाही ग वहिनी. कला आता म्हणत असते की माझी पण एक मैत्रीण होती, तिचं तिच्या बॉयफ्रेंडबरोबर भांडण झालं की ती पण अशी शांत असायची. त्यावेळेला ती माझ्याशी बोलली, त्यावेळेला मी तिला सांगितलं की भांडण झाल्यावर तुला फक्त बॉयफ्रेंडच आहे का? आई वडील बहीण भाऊ कोणीच नाही का? आणि घरातली एवढी सगळी चांगली माणसं असताना आपण फक्त त्याचाच विचार करत बसायचं का? मग मी तिला सांगितलं की तू घरातल्या कोणाशी तर बोलून बघ आणि तुझं मन मोकळं कर आणि सगळं सुरळीत झालं सुद्धा. आता सोहम म्हणत असतो, सगळं सुरळीत झालं पण माझं तिच्यावरती प्रेम आहे, तिचं माझ्यावरती प्रेम नाहीये. कला म्हणत असते, पण तुमच्या दोघांमध्ये मैत्री होती का? सोहम म्हणत असतो, वहिनी आमच्या दोघांमध्ये खूप छान मैत्री होती, पण आता ती मला आवडायला लागलेली आहे, पण तिच्या मनामध्ये माझ्याबद्दल काहीच नाही. कला सोहमला म्हणत असते, ठीक आहे ना, तुमच्या दोघांमध्ये छान मैत्री तरी होती आणि तुझ्या भावना तिच्यापर्यंत नक्कीच पोचतील आणि ती मैत्री तू नक्कीच टिकवून ठेव. तिच्या मनामध्ये सुद्धा तुझ्याबद्दल कधी ना कधी त्या भावना येतील. असं म्हणून आता कला तिथून निघून जाते. कला इथे आता रजनीपाशी येते आणि रजनी किचनमध्ये काम करत असते. रजनीला आता कला म्हणत असते की तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी सोहमला व्यवस्थितपणे सगळं सांगितलेलं आहे. इथे रजनी म्हणत असते की अगं घरात मुलगी असण्याचं हेच कारण आहे, सगळ्या घरामध्ये सगळ्या गोष्टी सोप्या होऊन जातात आणि घरामध्ये एक नवीन चैतन्य येतं आणि तुझ्या रूपाने या घरामध्ये मुलीची कमतरता जी होती ती आता भरून निघालेली आहे. तू जशी म्हणाली होतीस ना की तुझ्यासाठी जशी काजल आहे तसाच सोहम सुद्धा आहे, पण मला हे आत्ता कळालं की तू फक्त बोलण्यापुरती म्हणली नाही तर त्या गोष्टी मला आत्ता समजलेल्या आहेत. कला इथे आता रजनीला म्हणत असते, आपण सोहमसाठी काहीतरी बनवूयात. रोहिणी म्हणत असते की त्याला बटाट्याच्या कापऱ्या खूप आवडतात. तेवढ्यातच सोहम खाली येतो आणि सोहम रजनीला म्हणत असतो, काय मग रजनी, कशी आहेस तू? आणि जेवण झालं की मला खाली बोलव जेवायला आणि तोपर्यंत मी माझी पेंटिंग चालू ठेवतो आणि वहिनी तुझं सगळं झालं की मला आवाज दे, मग मी जेवायला येतो. इथे आता कलाही ठीक आहे म्हणते. कला आता रजनीला म्हणत असते की रजनी मॅडम, मी जी काही कालची बिलं ठेवली होती ना ती आता बिलं तयार करायला घेते. ती बिलं काढत असताना आता इथे कलानी जे दागिन्यांचे डिझाईन केलेले असतात ते सुद्धा आता खाली पडतात. तेवढ्यातच आता तिथे अद्वित येतो आणि अद्वित ते डिझाईन आता हातामध्ये घेतो. ते बघून आता इथे कला खूप घाबरलेली असते.
पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अद्वित आता कलाला म्हणत असतो की ते कागद तू माझ्या हातामधून का काढून घेतलेस? त्यावेळेला रजनी म्हणत असते की अरे ती घराची बिलं आहेत. इथे आता कला त्याला म्हणत असते की ये चांदेकर इकडे, घरातल्या बिलांचा हिशोब कसा करायचा ते तुला मी आता शिकवते. रजनी आता कलाला आणि अद्वितला म्हणत असते, काय अरे तुम्ही किती गोड दोघे जणी भांडताय. अद्वित म्हणत असतो, आत्या यामध्ये गोड भांडण्यासारखं असं काहीच नाहीये. आणि आता रजनी तिथून निघून जाते, कलासुद्धा तिथून निघून जाते. कलासुद्धा आता म्हणत असते, वाचले बाई मी. आता तिचा जीव भांड्यामध्ये पडलेला असतो. कला आता इथे मनोमन म्हणत असते, वाचले बाई मी. तर इकडे आता रोहिणी तिथेच बसलेली असते आणि रोहिणीच्या हातामध्ये तिचं एक डिझाईन आता सापडतं. रोहिणीच्या पुढे आता सगळं समोर येईल का? कला हीच आता अद्वितला डिझाईन तयार करून देते का? असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर आजच चॅनेलला सबस्क्राईब करा.